मंडळी, आपले आपण चॅनलवर आपलं स्वागत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की या आपण मतदान कशासाठी करतो आणि ज्या आमदारांना आपण मतदान निवडून देतो त्यांचं कर्तव्य काय असं हे या विषयावर आपण बोललो होतो. परंतु मित्रांनो, अवघे काही तास मतदानाला आता उरलेले. सर्व राजकीय पक्ष, उमेदवार, कार्यकर्ते हे नेटानं काम करतायत आणि खूप मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी, होण्यासाठी, करून घेण्यासाठी ते खूप सक्रिय आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा स्वीप या यंत्रणेच्या माध्यमातून गावोगाव, घरोघर, शाळांमध्ये, कॉलेजांमध्ये, महाविद्यालयांमध्ये मतदार जागृती केली. चौका चौकामध्ये पथनाट्य करून मतदार जागृती केली. आणि हे सगळं करत असताना सर्वांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावं ही एक निवडणूक आयोग असेल किंवा सर्वसामान्य नागरिक म्हणून मोठ्या प्रमाणात मतदान होणं हे गरजेचं आहे. परंतु हे सगळं होत असताना खऱ्या अर्थानं लोकशाही ज्या लोकांसाठी आहे, जे या राज्यातील किंवा देशातील वंचित घटक आहे, पीडित घटक आहे, दुर्बल घटक आहे किंवा ज्यांना आर्थिक विवंचना असणारा एक घटक आहे, तो म्हणजे ऊसतोड कामगार. आणि शासनाने कितीही मोठी यंत्रणा राबवली, कितीही काही जरी राबवलं तरीसुद्धा आपण आज जर बघितलं तर प्रत्येक रस्त्यावर, छोटा रस्ता असेल, मोठा रस्ता असेल, प्रत्येक रस्त्यावर आपल्याला किमान 10, 5, 20, 25 अशा बैलगाड्या हे शेतमजूर, ऊसतोड मजूर हे आपापल्या कारखान्याच्या दिशेने जाताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास 200 साखर कारखान्याचे धुरांडे पेटलेले आणि त्यांचा 14-15 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष क्रशिंगचं काम सुरू होणार आहे. आणि अशा या वेळेला महाराष्ट्रातला बीड जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल किंवा नाशिक जिल्हा असेल, अशा या जिल्ह्यातून साधारण 12 लाख कुटुंब हे आपलं घर सोडून, आपला परिवार सोडून, आपलं मतदान केंद्राच्या पासून किमान 100 किलोमीटर अंतरावर हे आज गेलेले. आणि हे जर जो खरा वंचित घटक आहे हा जर मतदानापासून वंचित राहणार असेल तर शासनाच्या या मतदार जागृती अभियानाला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहणार नाही. म्हणून निवडणूक आयोगानं, राज्य शासनानं ज्या पद्धतीनं 85 वर्षपेक्षा जास्त वयस्कर वय असणाऱ्यांसाठी घरी मतदानाची प्रक्रिया शासन राबवतं, दिव्यांगांसाठी घरी मतदानाची प्रक्रिया राबवतं, अशाच पद्धतीनं जो खरा मजूर आहे, जो खरा कष्टकरी आहे आणि जो घर सोडून त्याला ज्याला जावंच लागतं अशा शेतमजुरांसाठी, ऊसतोड मजुरांसाठी आणि शहरामध्ये मोठमोठ्या शासनाच्याच योजना प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी काम करणारा जो मजूर वर्ग आहे, हे देखील मतदानापासून वंचित राहू नये यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न हा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आजचा हा व्हिडिओ मी येथेच थांबवतो आहे.